नमस्कार मित्रांनो, आपण आलो पिंजरा मांडायला. मित्रांनो, पिंजरा झाला बांधून. आहे बघा इकडं आम तिघा जण आलो. पिंजरा झाला बांधून, तर जायचं आहे मांडायला आता. चला जा मांडायला. बघा मित्रांनो, इथं पहिला पिंजरा मांडायचा आहे. हे बघा इथं इथं मांडायचं मित्रांनो पहिला पिंजरा. हे बघा मित्रांनो, इथं मांडलाय पहिला पिंजरा. हे बघा, तर चला जाऊ पुढला पिंजरा मांडायला. एक दुसरा पिंजरा मांडायचा आहे इथं. मित्रांनो, इथं मांडलाय दुसरा पिंजरा. चला जाऊ पुढला पिंजरा मांडायला. हे बघा मित्रांनो, इथे एक पिंजरा मांडायचा आहे तिसरा. हे बघा, इथं मांडलाय तिसरा पिंजरा. चला जा पुढला पिंजरा मांडायला. हे बघा, इथं मांडलाय. चला जा पुढला पिंजरा मांडायला. मित्रांनो, इथे एक पिंजरा मांडायचा आहे इथं. हे बघा, हे बघा मित्रांनो, इथे एक पिंजरा मांडलाय. चला वर अजून दोन पिंजरा मांडायचा, तिकडं मांडू मित्रांनो. हे बघा मित्रांनो, इथे एक पिंजरा मांडायचा आहे. कुठं मांडायचं रे?
यार इकडे इकडे पसारे इकडे पसारे.
हे बघा मित्रांनो, इथं मांडायचं एक पिंजरा. इथं एक इथं मांडला मित्रांनो एक पिंजरा. आता जायचं आहे वर, अजून पिंजरा मांडायचं आहे. चला जा वर बघू आता. बघा मित्रांनो, इथं पाचवा पिंजरा मांडायचा आहे. मित्रांनो, इकडं वर आलो पिंजरा मांडाय आपण कॅनलला. हे बघा, इथं मांडायचं. हे बघा मित्रांनो, इथं मांडलाय. चला जाऊ शेवटचा पिंजरा मांडायला आता. बघा मित्रांनो, इथे एक पिंजरा मांडलाय. इथे बघा.
हे बघा, इथे एक मांडला आहे. चला जाऊ पुढला पिंजरा मांडायला. एक एक राहिला आहे, एक राहिला आता मित्रांनो पिंजरा. चला जाऊ तो मांडाय. हे बघा मित्रांनो, इथे शेवटचा पिंजरा मांडायचा आहे. इथं हे बघा, इथं मांडायचा शेवटचा पिंजरा. हे बघा मित्रांनो, इथं मांडला आहे शेवटचा पिंजरा. तर मित्रांनो चला जाऊ घरी, या उद्या सकाळी बघ किती गुत्ते आणि किती नाही. नमस्कार मित्रांनो, आपण आलो पिंजरा काढायला. तर मित्रांनो चला जाऊ पिंजरा काढाय, बघू किती खेकडे गुतले आणि किती नाही. बघा मित्रांनो, एक पहिला पिंजरा काढायचा आहे. मित्रांनो आया बारीक बारीक एक दोन आया. चला जाऊ पुढला पिंजरा काढायला. मित्रांनो एक दुसरा पिंजरा काढायचा आहे. बघू तिच्यात आहे का नाही. मित्रांनो आहे त्या चांगल्या इकडे बघा. चला जा पुढला पिंजरा काढायला. बघा मित्रांनो, इथे एक पिंजरा काढायचा आहे. हे बघा मित्रांनो, आहे दोन तीन खेकडी चांगल्या. चला जा पुढला पिंजरा काढायला. हे बघा, हे बघा इथं चौथा पिंजरा काढायचा आहे. इथं हे बघा मित्रांनो, आहे याच्यात तीन चार आहे चांगल्या. हे बघा इकडं. चला जा पुढला पिंजरा काढायला. हे बघा मित्रांनो, इथं पाचवा पिंजरा काढायचा आहे.
मित्रांनो, ह्यो पिंजरा फेल आहे. चला जाऊ शेवटचा पिंजरा काढायला. हे बघा मित्रांनो, एक शेवटचा पिंजरा काढायचा आहे. इथं मित्रांनो, याच्यात ते काहीच नाही. दोन पिंजरा फेला. चला एक पिंजऱ्यात घेऊ खेकडी सगळ्या, किती आणि किती नाही बघू. मित्रांनो, एक पिंजरा देखा किती खेकडे गुतले. माटेल्या खेकड्या सगळ्या. हे बघा मित्रांनो, या खेत मटे चांगल्या खेकड्या मित्रांनो मठातल्या. हे बघा मित्रांनो, आवड्या भेटल्या चांगल्या खेकड्या माठाल्या. हे बघा, आणि एक मठे बघा, चांगल्या खेकड्या माठाल्या.